जर कायदा सुव्यवस्थेचा बोजवारा निघालेला आहे कायदा सुव्यवस्थे तुमचा कोणाचाही कंट्रोल राहिलेला नाही कायदा सुव्यवस्था पूर्ण कोलमडली आहे तुमचे लोकप्रतिनिधी सगळे म्हणजे बेलगाम बे झालेत कोण कोणाला मोजत नाही प्रत्येक जण रिव्हॉल्वर घेऊन आता ही हा पक्ष राहिलेला नाहीये ही, ही गुंडांची टोळी झाली आहे आणि गँगवर चालू आहे तरी मी अजून त्याच्यावरती येतच नाहीये की गॅंगवॉर हे जे काय कालपासून आरक्षणाचं चालू आहे ना आता त्याच्यात अजून काही बोलायचं होतं तुम्ही आता सांगता बोलू नका तर विरोधी पक्षनेते बोलतील त्याच्यावरती पण हे गँग चालू आहे वॉर हे राज्य नाही चालू आहे एकमेकाचा काटा काढायचं काम चालू आहे जे गँग मध्ये चालतं ते वर्चस्वावरती हे चारशे कोटी वसूल कोण करणार ते अजून एक तिसरी गँग उभी आहे जे न देणारे आणि तुम्ही जे सांगितलं मगाशी दरेकरांनी की पोलीस बदल्यांमध्ये भ्रष्टाचार नाहीये मी आज नोटीस दिली नाही म्हणून नाव सांगत नाही आमदारांना वाटून दिलेले आहेत एस पी हे आमदार एसपीने महिन्याला पंचवीस पंचवीस लाख रुपये यांना पोचवायचे काय भ्रष्टाचार नाहीये काय नावं सांगीन मी सभागृहात पण नोटीस नाही दिली म्हणून सांगत नाही पण बदल्यांमध्ये भ्रष्टाचार पोलीस स्टेशनमध्ये भ्रष्टाचार सगळं चालू आहे काय नाही चालू आहे म्हणजे दुकान नाही हा तर मॉल उघडलाय भ्रष्टाचाराचा आणि म्हणून मुंबईमध्ये हा एक डान्स बारचा विषय दादा तर फारच सभ्यत कोणतरी पाहिजे होता ओ बनसडे तुम्हाला वेळ आहे आज रात्री चला माझ्या बरोबर मुंबईतले डान्स बार दाखवतो किती उघड आहेत ते अरे चला ना दाखवतो ना आम्हाला दाखवले होते मी आबाला दाखवले होते अरे पोलिस स्टेशन बघा तुम्ही नाता भाऊ डान्स बार ज्या डान्स बारच्या बाहेर पोलिसांची गाडी उभी आहे असं समजायचं आतमध्ये बार चालू आहे ज्याच्या बाहेर गाडी उभी आहे ना शंभर टक्के बार्स चालू आहे आणि रात्री सोडायचं काम कोण करतात पोलीस बायकांना पण नाही घे सोडायचं काम पोलीस करतात बघायचं असेल तर चला रात्री आजच दाखवत होतो आजच पैसा करून टाकवायचा आणि हे डान्स डान्सवरचे रेट कोण आहेत कुठल्या कुठल्या सिनियरचे आहेत इथे रेड कार्ड ठरलेले मुंबई पोलिसांचं रेड कार्ड आहे कुठलं पोलीस स्टेशन एके मार्क पोलीस स्टेशन रेट वेगळा कस्तुरवा रेट वेगळा डिसिप्लिनचे रेट ठरतायत काय चाललंय काय आणि कोण ठरवत हे आता या जर ह्याच्यामध्ये नाही थांबलं तर आम्हाला नाव द्यायला असतो नाव घेऊन सांगावं लागेल मग काय व्हायची ती आमच्यावर केस होऊ देत भ्रष्टाचार नाही भ्रष्टाचार नाही भ्रष्टाचाराचं कुरण चरतायत पुसते लोक आणि काही लोक बिचारे फुकटचे बदनाम होत आहेत हे जर महाविकास आघाडीच्या काळात झालं असतं किती एसआयटी लावल्या आतापर्यंत तुम्ही माझ्याकडे एसआयटी किती लागल्या त्या सगळ्या एसआयटी पुढे काय झालं त्या एसआयंच एसआयटीच पुढे काय झालं तुम्ही प्रत्येक वेळेला एसआयटी लावून टाकली त्या एसआयटीने क्लीनचीट दिली की नाही दिली त्याने कोणाला आरोपी ठरवलं की नाही ठरवलं एकदा सभागृहाच्या पटलावर येऊ देत ना एसआयटी च्या रिपोर्ट सगळे से से हे सगळे रिपोर्ट आणण्याची जबाबदारी आहे सरकारची तुम्ही जर एकदा टी लावली तर त्या एसआयटीचं काय झालं कळायचा अधिकार नाही माझा आमदार म्हणून आणि हे सगळं जर व्हायचं असेल तर पहिलं म्हणजे प्रशासनाला धारेवरती तुम्ही मंत्र्यांनी घेतलं पाहिजे मुख्यमंत्र्यांनी घेतलं पाहिजे उपमुख्यमंत्र्यांनी घेतलं पाहिजे आम्ही असं म्हणत नाही प्रत्येक गोष्टीत तुमचाच हात आहे पण खाली त्या प्रशासनावरती जी घट्ट मांड पाहिजे आम्हाला तर तुम्ही फार जोडलेत करोना असताना देखील तुमची अशी अपेक्षा होती की आम्ही दररोज घरात जायला पाहिजे लोकांच्या पण आता तर तुम्ही मोकळे आहात ना आणि तुम्ही कार्यकर्त्यांमधले आज सांगतात ना मग हा भ्रष्टाचार कसा होतोय धुमाकूळ चाललाय नुसता आणि मग हा धुमाकूळ थांबणार आहे की नाही हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे